श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांत या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. तर भारतीय संस्कृतीत हा सण आपापसात कलह विसरून प्रेमभाव वाढण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक जीव तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणून प्रत्येकाला तिळगुळ देत असतात. तर या दिवशी सूर्याचे उत्तरायण चालू होते. या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत वातावरण अधिक चैतन्यमय असल्याने साधना करणाऱ्याला या चैतन्याचा लाभ होतो. त्याचप्रमाणे कर्क संक्रांतीपासून मकर संक्रांतीपर्यंतच्या काळाला दक्षिणायन म्हणतात. म्हणजे दक्षिणायनापेक्षा उत्तरायण यामध्ये मरण येणे अधिक चांगले समजले जाते, असा जुन्या लोकांची जुनी रूढी परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंग गंगाजल आणि तीळ टाकून तुम्हाला अभंग स्नान करायचे आहे. त्यापूर्वी तुम्हाला तिळाच्या तेलाने अंगाला मालिश करायची आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला एक तांब्याचा तांब्यावरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे हळद कुंकू अक्षता थोडा गूळ टाकायचा आहे, थोड्या तिळा टाकायच्या आहेत आणि एखादं लाल किंवा पिवळं फूल टाकून सूर्यदेवाला तुम्हाला अर्घ द्यायचा आहे.
कारण.
मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ दिल्याने तुम्हाला मान सन्मान कीर्ती व तुम्हाला यश प्राप्ती होईल. घरामध्ये तुमच्या सर्व सदस्यांचे आरोग्य देखील चांगले राहील. कारण मकर संक्रांतीला सूर्यनारायणाची उपासना करण्यासाठी खूप असा महत्त्वाचा हा काल असतो. त्यामुळे तुम्ही इतर वेळी सूर्याला अर्घ देत असाल किंवा नसाल, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी अवश्य तुम्हाला सूर्याला अर्घ हे द्यायचं आहे. संक्रांतीचा काळ हा साधनेला अनुकूल असतो, कारण या काळात ब्रह्मांडात आप तसेच तेज या तत्वांचे संबंधित कार्य करणाऱ्या ईश्वरी क्रियालहरीचे प्रमाण अधिक असते. तर उद्या आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर पहा, यामुळे काय होईल की आपले जे काही ग्रह आहेत, ग्रहदोष आपल्याला असतील किंवा पितृदोष असेल, नजर दोष असेल, तर ह्या ज्या काही सर्व समस्या आहेत तर त्या दूर होण्यास मदत होईल. आणि ही जर वस्तू आपण गाईला खाऊ घातली तर आपल्या घरामध्ये आपल्या पतीची, आपल्या मुलांची ही प्रगती होईल, घराची भरभराट होईल, घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. तर मकर संक्रांत हा सण खूप महत्त्वाचा मानला गेला आहे आणि या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे, म्हणजे गाईला आपल्याला ही वस्तू आहे तर ती खाऊ घालायची आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत आणि जे माझा हा व्हिडिओ आत्ताच पाहत आहात तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे असेच नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही.
आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला मातेचा दर्जा देण्यात आला आहे. तसेच नियमितपणे गायीची सेवा केल्यास व्यक्तीला जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्या येत नाहीत. असे मानले जाते की गायीशी संबंधित सर्व वस्तू जसे की दूध, मूत्र, शेण इत्यादी गोष्टी गायीप्रमाणे शुभ मानल्या जातात. त्यामुळे जर एखाद्या व्यक्तीने रोज सकाळी गायीशी संबंधित काही उपाय केले तर त्याला जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. गायीची पूजा करणाऱ्याला सर्व दुःख वेदना ह्या त्याच्यापासून लांब राहतात.
राहत असतात.
तुम्हाला जर जमेल तर तुम्ही देखील रोज गायीची पूजा करायची आहे. दररोज जर आपण गायीची पूजा केली तर आपल्या ज्या काही इच्छा आहेत, आकांक्षा आहेत तर त्या पूर्ण होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे सर्व देवी देवतांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. गायीची पूजा करणाऱ्या व्यक्तीला आयुष्यात आर्थिक भाग्योदय होतो. शिवाय त्याला कधीही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही असे देखील मानले आहे. असे करणाऱ्यावर लक्ष्मीची नेहमीच कृपा राहते आणि त्याला संपत्तीचा लाभ देखील मिळत असतो.
त्याचप्रमाणे
त्याचप्रमाणे बुधवारी जर गायीला आपण हिरवा चारा खाऊ घातला तर त्या व्यक्तीच्या जीवनात कोणतेही संकट, अडचणी, समस्या या येत नाहीत. त्याचप्रमाणे गायीच्या पाठीवर पसरलेल्या भागाची काळजी घेतल्याने व्यक्तीचे रोगांपासून संरक्षण होते. स्थान आहे ते सूर्य केतू नाडी असल्याचे सांगितले जाते. यामुळे व्यक्तीचे आरोग्य हे चांगले राहत असते. त्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत ग्रहदशा कमकुवत असेल आणि अनेक संकटे येत असतील तर गायीच्या पूजा करण्यास त्याला सांगितले जाते. त्यामुळे त्याचे जे काही दोष आहेत तर ते दूर होतात. अशा व्यक्तीने काळ्या गायीची देखील पूजा करायची आहे.
तर धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी जर कोणी गाईला ही वस्तू खाऊ घातली तर त्याला चांगलं आरोग्य प्राप्त होत असतं. त्याचप्रमाणे भाग्योदय देखील लवकरात लवकर होत असतं, अशी धार्मिक मान्यता आहे.
त्याचं तर आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला वेळ मिळेल तर तुम्ही सकाळी किंवा दुपारी गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ती वस्तू काय आहे, तर आपल्याला काय करायचं आहे की थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्या गव्हाच्या पिठामध्ये तुम्हाला थोडे तीळ टाकायचे आहेत. म्हणजे तुम्हाला काळे तीळ त्या गव्हाच्या पिठामध्ये टाकायचे आहेत आणि मग त्याची तुम्हाला पीठ मळून तुम्हाला त्याच्या चार पाच चपात्या बनवायच्या आहेत आणि त्या चपात्या तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि मग त्या चपातीवरती तुम्हाला थोडासा गूळ आणि चणाडाळ ही तुम्हाला ठेवायची आहे. म्हणजे चणाडाळ चणाडाळ तुम्हाला अर्धा तास भिजत ठेवायची आहे आणि मग ती तुम्हाला त्या चपातीवरती ठेवायची आहे आणि मग ती प्लेट घ्यायची आहे आणि एक तांब्या पाण्याचा भरून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता हे देखील घ्यायचे आहेत. आणि मग जर तुम्ही गोशाळेमध्ये जाणार असाल तर मग तिथे प्रथम जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मग तुम्हाला जिथे कुठे गाय असेल तर ते गायीच्या चारही पायांवरती तुम्हाला जे पाणी आपण घरून घेतलेलं आहे तर ते पाणी तुम्हाला तिच्या पायांवरती ओतायचं आहे. त्याच्यानंतर गायीला हळद, कुंकू, अक्षता लावायच्या आहेत. असं केल्यानंतर मग तुम्हाला गायीची मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि मनात जी काही तुमची इच्छा आहे
ती बोलायची आहे की तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी असेल तर ती दूर होऊ द्या, घरातील सर्व सदस्यांचे आरोग्य हे चांगले राहू द्या, घराचे मुलांची पतीची सर्वांची प्रगती होऊ द्या. अशा प्रकारे तुम्हाला मनोभावे गाईला प्रणाम करायचा आहे. आणि याच्यानंतर ज्या चपात्या तुम्ही बनवून आणलेल्या आहेत म्हणजे त्याच्यामध्ये गूळ आणि थोडी चणाडाळ आहे तर ती तुम्हाला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ती गाईला खाऊ घालायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर तिथे कुठे पाणी असेल तर ते देखील तुम्हाला गाईला पाणी हे पाजायचं आहे. आणि जे काही आपले दुःख आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत ते आपल्याला मनापासून बोलायचं आहे आणि तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर तुम्ही आवर्जून हा उपाय मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला वेळ मिळेल तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी देखील तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. तर पहा, मकर संक्रांतीच्या दिवशी घरामध्ये कधीही वादविवाद कटकटी या कधीही करायच्या नाहीत. घरामध्ये शांतता असावी, कारण अशी जुनी परंपरा आहे की या दिवशी जर कोणी घरामध्ये वाद कलह करत असेल तर वर्षभर याचा त्रास त्याला होत असतो. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी जे काही नियम आहेत तर त्या नियमांचा देखील पालन करायचं आहे. या दिवशी मांस मटण हे देखील खाणे वर्ज्य आहे. तुम्ही इतर वेळेस खाऊ शकता, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी हे नियम आहेत तर त्या नियमाचं तुम्हाला पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला कोणत्याही प्रकारची नशा जसे की दारू, तंबाखू इत्यादीचं सेवन देखील करायचं नाही. हे जे काही नियम आहेत तर हे नियम जुनी परंपरा रूढीनुसारच आहेत, तर त्याचं आपण अवश्य पालन हे करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.